अहो मी काय म्हणते, जरा ऐकता का?
बोल ना, बोल बोल लवकर, जायचंय मला.
अहो, काय नेहमीच गडबड असते तुमची, थोडं ऐकून तर घ्या काय काय नाही व्यवस्थित जरा गडबडीतच का सगळं. बसा जरसं बसा बोलू.
एवढं काय बापा लगे, एवढं काय अर्जंट आहे? हं? घरी बसून बोलायचं काय बापा?
बसा हो, बोलायचं आहे. हे बघ मी काय म्हणते, आता पोरगी लग्नाला आली की नाही, हां तर अं, विचार करावा लागेल ना, विचार करावा लागेल की नाही लग्नास तिच्या, तर शोधावं लागेल पोरीच्या लग्नासाठी. तुम्हाला काहीच नाही, तुम्ही मस्त हातावर हात धरून बसलेत.
अरे हो, चालू आहे माझा प्रयत्न, माझ्या पण डोक्यात चालू आहे ते करायचं म्हणून, पण चांगलं स्थळच येत नाही. त्याचे भरपूर बायोडाटे आलेले, भरपूर स्थळ आलेले, पण चांगलं मग आपल्या काही मनासारखं आलं नाही भाऊ, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला बोललो नाही घरी दोघीला पण.
अं, हो माझ्या नजरेत एक पोरगा आहे ना, ते पहा ना, मस्त पोरगा आहे.
अं, हो का? मग सांग ना कोण पोरगं येतं, आत्ता कॉन्टॅक्ट करतो त्याच्या घरच्याशी.
तो नाही का तो आयुष अं, ह्याच्यासोबत होता, सुरतीसोबत होता या तिकडं शिकायला बाहेर, तो आयुष.
अच्छा, ते पोरगं लुकडं लुकडं वाळलं आणि ते गोरं.
हो ना, तेच ना, मस्त पोरगा आहे, मस्त आहे, त्याला पॅकेज गिकेज मस्त आहे. हो एक नंबर, त्याला बी चांगला आहे आणि आपल्या जोडा बी चांगला दिसत सुरतीचा आणि त्याचा आयुषचा, मस्त आहे पोरगं.
अच्छा अच्छा अच्छा, हम्म, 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 हम्म. चालतंय. त्याच्या बापाचं नाव काय कडे?
ते मला काही माहीत नाही त्याच्या बापाचं नाव काय तर, पण अं, मस्त आहे गाड्या, ते घरचं बी चांगले लोक आहे ते, भारी आहे.
अरे श्रुती बेटा, ये ये ये.
काय चालू आहे मम्मी पप्पा?
काही नाही बेटा, चाललं होतं चाललं होतं असंच गप्पा चालल्या होत्या. पप्पाला बोलू राहिले मी ते याच्याबद्दल, आयुषबद्दल. हं?
अच्छा अच्छा बेटा, तू बघितलेलं का ते मुलगा आयुष? कसा आहे का स्वभाव गिभाव कसा आहे? मस्त आहे ना? हं?
अं, नाही बाबा, मला त्याच्याशी नाही करायचं लग्न. आई अहं, त्याच्याशी नाही करायचं, मला अजिबात आवडत नाही तो मुलगा.
काय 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 बोलणार काय सुरती तू, काय बोलू काय राहिली? हे पप्पाला तयार करू राहिले त्याच्यासाठी, हां आणि तू काय चाललंय, काय बोलू काय राहिली तू, येडे कुठले?
हे बघ आई, अजिबात मला त्याच्याशी लग्न करायचं नाही. नाही, आमचं भांडण झालंय, आम्ही त्याला नाही सांगितलं, ठीक आहे. आणि तू पण आता प- बाबांशी डोकं लावू नको, सोडून देतो विषय. अजिबात ते त्याचं नाव पण काढायचं नाही आता घरात आपल्या, बरं का? झालं गेलं, तुम्ही माझ्यासाठी दुसरं स्थळ बघू शकता.
आता माय बाई, अहो का हो काय रडा पाड्या तया काय बापा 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 बापा, ते काय तमाशे केले होतं हां भवानी, काय तमाशे केले होतं आणि आता हे काय नाही म्हणती?
माझं मन बदललं का आता? बदललं माझं मन. आता आता माझ्या डोक्यात खूप बसला तो, खूप खूप राग आहे माझ्या डोक्यात त्याच्याबद्दल. त्याचं तुम्ही आता आयुष्यच खराब करून टाकणार आहे, अख्खं अख्खं आयुष्य खराब करणार त्याचं मी.
बाप्पा बाप्पा.
ठीक आहे, तर मग चालले मी, डोकं नको लावू त्याच्याबद्दल, आता बोलूच नको, म्हणजे त्याचा विषयच काढू नको आपल्या घरात आता.
काय पोरगी बाप्पा ही.
बरं जाऊ दे, त्याचा विषय कट आता. नाही म्हणली पोरगी तर नाही, आता आवडत नाही म्हणलं काय बळजबरी थोपती.
हो ते पण आहे म्हणा. नाही या भवानीला ना दाखवतेच मी काय चालतं हिचं, काय कळतच नाही नालायक वाराची. बरं हे जाऊ दे आता. अबोलीचं याचं कार्यक्रम करायचं ना, वटीभराचा कार्यक्रम करणे ना, तर त्याचं काही नियोजन काही?
करा की मग त्याचं नियोजन करा की. आता मी काय करणार आहे, माणसं काय करणार आहे? तर आता बायांची कामं असते ना, तुम्ही करून घ्या ना काय तर. काय आणायचं बाजार, हं? सामान सुमान जे काय ते काय सगळं घेऊन या. पैसे सांगा मला किती लागते काय लागते तर.
हो ठीक आहे, मग मी आजपासून तयारी लागते तिच्या कार्यक्रमाच्या सातव्या महिन्याच्या. हां, पाहुणे रावण्याला सांगावं लागेल की नाही सगळ्यांना?
हो, पत्रिका छापाच्या का?
नाही हो, पत्रिका वगैरे काही नाही छापाच्या. अहं, पत्रिका नाही छापाच्या, फोन करून बोलवायचं फक्त. अजिबात पत्रिका इतकं काही कार्यक्रम करायचं नाही. तिनं कुठं पाहिलेलं आहे असं काही, उगाच असं मान पाणी म्हणून करायचं सातवा महिन्याचा कार्यक्रम, ओटी भराचा कार्यक्रम बा, बाकी तर काही नाही.
ठीक आहे मग तू म्हणशील तसं चालतं.
हो चालतंय.
मग आता झालं तुझं सगळं, येऊ मी, जाऊ मी कामावर.
हो जा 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 तुम्ही. आता सुरतीकडं पाहते जशी काय चालू हिचं तर भवानीचं. ए सुरती इकडे आते, चल आते इकडे बोलायचे तो अशी इकडे आली का पटकन?
काय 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 झालं, कशाला ओरडू लागली? हं? बोल.
होय काय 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 मिळतो, इतकी रडली पडली, तो धिंगाणा केला सगळा. किती दिवस, चार दिवस तर नुसतं मला परेशान करून सोडलं. रडू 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 रडू, याला फोन लाव त्याला फोन लाव, याचं लग्न मोड त्याचं लग्न मोड. हां आता काहून नाही म्हणून राहिलं तू लग्न करायला त्या मुलासोबत?
मला आवडत नाही तर म्हणून.
हे रडापड्या कशासाठी होत्या?
अगं मी इमोशनल झालते, बघितले होते थोडीशी की बुवा माझा मित्र आहे, अं, दुसऱ्या मुलीने लग्न केल्यापेक्षा मीच करून टाकते. पण मला याची असलियत माहीत नव्हती ना हो, म्हणून आता मला याची असलियत कळाली. हा कसाही कळाला, हा मला नाही सांभाळू शकत आयुष्यभर, हा माझा लाड नाही पुरू शकत हे मला कळालं. मी तिच्याशी लग्न नाही करणार, पण जी कोणी मुलगी तिच्याशी लग्न करेन तिचं आणि त्याचं मी आयुष्य खराब करेन, खराब म्हणजे बरबाद करेन, असा मी प्लॅन केलाय, कळलं?
पण काहून तुला लग्न करायचं नाही ना? करू दे ना कोणाशी तरी त्या कोणासोबत तरी त्याला लग्न आणि होऊ दे ना सुखी. कशाला ग मग, कशाला कोणाच्या मधात इंटरफेअर करायचं तू? काय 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 भानगड काय तू ही?
अगं मम्मी तुला नाही माहिती, इतकं काय काय बोलला मला, इतकं काय काय बोलला, माझ्या खूप डोक्यात गेला तो, खूप डोक्यात गेला. माझी इतकी इन्सल्ट केली ना, इतकी इन्सल्ट केली ना त्या नालायक मुलांना, त्या नालायक आयुषना, बाप रे बाप, इतकी इन्सल्ट केली, मी हे कधीच विसरणार नाही ग मम्मी, कधीच नाही. म्हणून मी नाही म्हणून राहिले ग, त्याला काहीतरी कारण लागलच ना, हां असं काहीतरी कारण तेव्हाच.
बरं ठीक आहे, जाय, नको सणासुदीचं किरकिर घालायला लावू मला. होय माझ्या तोंडाच्या पुढून इथं कर तो तिकडं तोंड काळं. गुढी उभाराची अजून पाठ झाली. राजा उठला का नाही, उठला का नाही राजा झोपातून?
काय माहिती आई उठला की नाही, पाय जाऊन.
चाबऱ्या वाराची काठी गुढी उभा राहायला सांगते ना राजूला.
पा आता, पा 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 पोरी आजकालच्या सनाट झोपात्या, सनाट झोपात्या. हां, ह्या दिवसात अशा झोपात्या मग होते सिजर यांचे. नाही तर काय, जरा काम केलेले गचा गचा घरामध्ये तर कसे यांचे सिजर होईल? हं? कसे होईल सिजर यांचे? जेच खाते पितीत कशा झोपती. ए अबोली, अबोली उठ, अबोली. अ कोण कोण कोण? उठून बैस जरा, उठून बैस. रात नाही, रात्र नाही काही, दिवस आहे, दिवसा ढवळ्या. उठ. अब अब आई आई तुम्ही तुम्ही का झालं आई, का झालं अं, एवढं रागात कोण आहे आई? काय झालं? मी काय मी काही नाही केलं, मी काही नाही केलं आई. काही कोणाला बोलले पण नाही आई, ताईला पण काही, दिदीला काही नाही बोलले मी, काही नाही. बोला ना, बोला. तुला कोण म्हणलं? तू कोणाला काय केलं, कोण बोललं? मनानेच काय भरडू राहिली ग? नाही, तुम्ही माझ्या रूममध्ये येत नाही कधी, फर्स्ट टाईम आल्या आणि ते पण असे रागात. अहं, ते म्हणून म्हणून घाबरले मी की बा काही चुकलं का बा माझ्याकडनं असं. अहो चल बंदे, झोपात जाऊ नको ना गं दुपारी, झोपात जाऊ नको ना. कामं करत जा ना गचा गचा. हां, झाडू पोछा धा धुणं भांडे करत जाय ना, शिजर होणार नाही ना तो. नाही आई, अं, आजकाल कामं करायला चालत नाही प्रेग्नेंट बाईला, मिसकॅरेज होत असतं, काय बी होत असतं, माहीत नाही तुम्हाला? पहिल्यासारखं नाही राहिलं आता. अगं माय, डॉक्टर लोक काय पण सांगते, ऐकायचं नको डॉक्टर लोकांचं, मी सांगते ते ऐकत जाय. तुला जर सिजर होऊ द्यायचं नसेल तर गचा गचा घरातले कामं करत जाय आणि पटापटा भाकरी खात जाय, कळलं? हो आई, ठीक आहे, तुम्ही म्हणसाल तसं. आणि असं झोपत जाऊ नको दिवसभर. बरं आई, बरं बरं. अं, तो कार्यक्रम करायचा आहे ओटी भराचा, तर चल साडी घ्यायला जाऊ आपण उद्या जाऊ. आता उद्या, आज पाडवा आहे, पाडव्याची गुढी गुढी बिडी लावू आणि मग साडी घ्यायला जाऊ उद्या, उद्या गिद्या. अं, हो आई, हो जाऊ आई. अजून काही आणायचं असेल तर लिस्ट करून ठेव. मी माझ्या घराच्या घरातल्या सामानाची लिस्ट करून ठेवते, कोणाला बोलायचं काय बोलायचं ही लिस्ट मी करते आणि तू तुझ्या सामानाची लिस्ट कर, फळं फळं काय लागते त्याची लिस्ट कर. अं, तुला साडी अजून काय आणायचं त्याची लिस्ट कर, कळलं? बरं आई, बरं, करते आई, करते. अजून काही आई? अजून अजून कशाला काय, कशाला काय अजून? हेच खूप आहे, जे सांगितलं ते कर अजून आणि बिजून. बरं आई, बरं बरं. आई, एक विचारायचं होतं, विचारू का? हां. अं, आपल्या दीदीला पाहुणे घेऊन येणार आहे काय बघायला? काही सोयरी गिरी आलेली काय स्थळ बिळ एखादं? का गं, तुला काय म्हणतो बे एवढे? हां नाही ना, दीदी दीदीचं आता लग्न करणं गरजेचं आहे ना. हं? अं, जास्त वय झालं की परत स्थळ चांगलं भेटत नाही. अं, आता छान भेटून जाईल ना, हं? एखादा छान मुलगा भेटल, नाही तर नंतर असंच म्हातारा कोतारा करावं लागन वय झालं की. तुला लयच काळजी गो, दीदी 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 करते, येरी तर भांडत राहते तिच्याबद्दल, काही की वाईट साईड बोलत राहते. आज लयच आलं ग. हं, काय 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 भानगड काय? तसं नाही हो आई, मला काळजी नाही तर काय. हं? छान अं, नवरदेव आहे आता सध्या एक पा म्हणलं करून टाका लग्न. बाई, तुझ्या मायाची इकडचे स्थळ नाही लागत आम्हाला. आम्हाला असे स्थळ लागत नाही, आम्हाला लय श्रीमंत स्थळ लागते. श्रीमंत काय श्रीमंत स्थळ लागते म्हणलं, श्रीमंत. आम्हाला काय असं ते स्थळ नाही लागत काही पानचट पुंचट. हो ठीक आहे, ठीक आहे, श्रीमंत ठीक आहे, श्रीमंत बघा, श्रीमंत बघा. हं, चालतं चालतं. हं, आली मोठी माझ्या पोरगी सोयरी करणारी शहाण्या वाहनाची चेंबडी.
श्रीमंत स्थळ लागते म्हणे की माझ्या माहेराचे लागत नाही पानसट पुनसट. म्हणजे माझ्या माहेराचे लोक पानसट नाही, यांच्या माहेराचे लोक लय श्रीमंत का? हं? माहिती ना, पाहू ना कोण करतं ह्या काट्याशी लग्न तर पण श्रीमंत घरचा करतो तर माहिती ना, अशा अशा आजूघर पोरीसोबत. हं? ही ह्या घरातून लवकर गेलेली कटलेली बरी, बाकी तर काही नाही. डोक्यात बसलेली माझ्या डोक्यात पटकन इथं का जावं व्हा कोणाच्या घरी तरी गळ्यात टाकून द्यायला आणि हाकलून द्या घरातून, असं झालंय मला. बोली टोक टोक रोक टोक करत ही बाया माझ्या आयुष्यात. बरं झालं ते पोरगं हिला नाही म्हणलं, कसं नाही म्हणलं, कसं धूत करून लावलं, कसं अपमान करायचा, तरी पण इतकी मायली की त्यांना त्यांना मारतात उड्या. हं, जसं काही मला माहीतच नाही अशा बोलू राहिले माझ्यासोबत. सगळं माहिती आहे हो म्हणा मला, सगळं माहिती आहे. हं.